मित्रांनो, फिशिंग हा सर्वांच्या आवडीचा विषय आहे. सर्वांनाच एका शांत ठिकाणी शांत पाण्यामध्ये फिशिंग करणं आवडतं. पण हे फिशिंगच आपल्या उतावळेपणामुळे आपल्या अंगाशी कसं येऊ शकते याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ पाहून मिळणार आहे. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की एका नदीच्या पात्रात पाणी थांबलेले आहे आणि त्या शांत पाण्याच्या ठिकाणी चार पाच तरुण मछली पकडत आहेत. त्यातील एका तरुणाने आपल्या हातामध्ये भली मोठी मछली धरलेली आहे आणि दुसरा तरुण त्याचा व्हिडिओ बनवत आहे. पण त्या तरुणाने आपल्या हातामध्ये नाही तर त्या मासोळीला जाळ्याने पकडलेली आहे. तो त्या मासोळीला पकडण्यासाठी घाबरत आहे. हे बघून सन एक वयस्कर म्हातारा तिथे येतो आणि तो त्या तरुणांना हुज्जत देतो, तुम्ही काय काय ह्या मछलीला घाबरत आहात, बघा मी कसा आपल्या हातामध्ये ब पकडतो हिला. हे म्हणून सन तो वयस्कर माणूस त्या मासोळीला पकडायला जातो. पण मित्रांनो, ही टॉर्पिडो इलेक्ट्रिक फिश जातीची मासोळी असून सन जसा तो वयस्कर माणूस त्या मासोळीला आपल्या हातामध्ये पकडण्याचा प्रयत्न करतो, ते मछली एवढा जोरात चारशे चाळीस व्होल्टचा झटका देते त्या वयस्कर माणसाला, तसा तो पाण्यात पडतो बेशुद्ध होऊन सन. हे बघून सन सर्वजण हसायला लागतात. मित्रांनो, कसा तरी तो तरुण त्या वयस्कर माणसाजवळ येतो आणि त्या जाळीमध्ये अटकलेल्या मासोळीला जाळीद्वारे पकडतो आणि त्या वयस्कर माणसाची सुटका करतो. मित्रांनो, आपल्याला इथे एक वय प्रत्यय येतो आहे की हुज्जटपणा आपल्या अंगाशी कशा प्रकारे येतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्या वयस्कर माणसाचा अतिशहानपणा त्याच्या अंगाशी आलेला आहे. हे टोर्नेडो इलेक्ट्रिक फिश जातीची मासोळी असून ती करंट मारते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून ह्यावरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे की म्हाताऱ्याचा अतिशहानपणा त्याच्याच कामी आलेला आहे. तर एका युजरनं म्हटलं आहे की हे टॉर्नेडो इलेक्ट्रिक फिश आहे, हे चारशे चाळीस वोल्टचा झटका देते. तर एका युजरनं म्हटलं आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. मित्रांनो, अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.